नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याचे रतापाणी अभयारण्य व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश एम पी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेशातील हे नवीन या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलं आहे, ज्याचं नाव आहे रतापाणी अभयारण्य व्याघ्र प्रकल्प म्हटलं तरी काय हरकत नाही. जर तुम्हाला प्रश्न फिरून विचारला, भारत देशातील सत्तावन्नाव्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणाला घोषित केला आहे? तर रतापाणी व्याघ्र प्रकल्पाला. आणि कुठे आहे? मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पाणी स्वच्छ आणि शुद्ध करण्यासाठी नॅनो बबल टेक्नॉलॉजी कोणी सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कीर्तिवर्धन सिंग असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला लगेच प्रश्न पडला प-, पाहिजे, हे जे काही कीर्तिवर्धन सिंग आहेत हे नेमकं कोण आहेत? तर लिहून घ्या, केंद्रीय वन पर्यावरण आणि हवामान बदल राज्यमंत्री आहेत कीर्तिवर्धन सिंह असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी पाणी स्वच्छ आणि शुद्ध करण्यासाठी नॅनो बबल टेक्नॉलॉजी सुरू केलेली आहे, ज्या टेक्नॉलॉजीचा उद्देश आहे दिल्लीतील राष्ट्रीय प्राणी उद्यानाचे पाणी स्वच्छ करणे, शुद्ध करणे आणि जलचर प्राण्यांच्या आरोग्याला चालना देणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारत सरकारने ए टी एफ म्हणजेच एव्हिएशन टर्बाईन फ्यूल, कच्चे तेल, पेट्रोल आणि डिझेलवरील कोणत्या प्रकारचा कर तात्काळ या ठिकाणी कॅन्सल केलेला आहे, रद्द केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विंडफॉल कर नावाचा एक कर असतो, W I N D windfall tax म्हटलं तरी काय हरकत नाही. अशा प्रकारचा जो काही टॅक्स आहे तो तात्काळ या ठिकाणी रद्द केलेला आहे. कोणी? भारत सरकारने. कशा कशावरचा? एव्हिएशन टर्बाईन फ्यूल, कच्चं तेल, पेट्रोल आणि डिझेलवरील. क्लिअर? बघा पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. भारत रशियन संयुक्त उपक्रमाद्वारे वंदे भारत स्लीपर प्रकल्पासाठी किती डेपो उभारले जाणार आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, टोटल या ठिकाणी नऊ वेगवेगळे डेपो या ठिकाणी उभारले जाणार आहेत. कोणाकोणाच्या संयुक्त उपक्रमाद्वारे? भारत आणि रशियाच्या. कशासाठी? वंदे भारत स्लीपर प्रकल्पासाठी. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. वंदे भारत स्लीपर प्रकल्पासाठी तीन डेपो इंडो रशियन जेवीद्वारे सेट केले जातील.
इंडो रशियन संयुक्त उपक्रम किनेटने वंदे भारत स्लीपर ट्रेन तयार करण्यासाठी लातूरमधील मराठवाडा रेल कोच कारखाना विकत घेतला आहे. यामध्ये सध्या उपकरणे बसवण्याचं कामकाज सुरू आहे. ते अत्याधुनिक असेंब्ली लाईनने सुसज्ज देखील या ठिकाणी होणार आहे. पर्याय क्रमांक बी नऊ या ठिकाणी प्रकल्प जे काही आहेत त्या प्रकल्पासाठी डेपो उभारले जाणार आहेत भारत आणि रशिया यांच्या संयुक्त उपक्रमाद्वारे. रशिया ज्या देशाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्ट ॲज अ प्रेसिडेंट म्हणून या ठिकाणी कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन आहे रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न. युनायटेड नेशन्स कन्व्हेन्शनच्या कॉन्फरन्स ऑफ the parties म्हणजे सी ओ पी, तर कॉन्फरन्स ऑफ the पार्टीजच्या सोळाव्या सत्राचे आयोजन कोणता देश करत आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युनायटेड नेशन्स कन्व्हेन्शनच्या कॉन्फरन्स ऑफ the parties म्हणजे सी ओ पीच्या सोळाव्या सत्राचे आयोजन या ठिकाणी सौदी अरेबिया देश करत आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. कॉप सोळा रियाद सौदी अरेबिया या ठिकाणी दोन ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित आहे. दोन हजार चोवीसची थीम आहे याच्यासाठीची our land our future अशा प्रकारची थीम आहे. आणि U N F double C डीची C O P G काही परिषद असते ती दर दोन वर्षांनी आयोजित केली जात असते. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सिंपल गोष्ट आहे. कॉप सिक्स्टीनची परिषद कुठे होत आहे? तर रियाद. रियाद कुठे आहे? सौदी अरेबियामध्ये. कितव्या क्रमांकाची आवृत्ती आहे? सोळाव्या, बरोबर, सोळावं सत्र आहे. क्लिअर? प्रश्न आहे महत्वाच्या सत्राबद्दल, परिषदेबद्दल. तर लगेच लेटेस्ट ज्या काही परिषदा होणार आहेत किंवा आयोजित आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिली जॉईंट कमांडरची परिषद लखनौमध्ये, एकोणीसाव्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन सौदी अरेबियामध्ये, पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट दोन हजार चोवीस हैदराबाद, अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्ली, इंडस एक्स समिट दोन हजार चोवीस California, quad leaders summit दोन हजार चोवीस अमेरिका, क्वाड समिट दोन हजार पंचवीस भारत, आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस जयपूर, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट दोन हजार पंचवीस भारत, जैवविविधता शिखर परिषद म्हणजेच कॉप सिक्स्टीन कॅली कोलंबिया या ठिकाणी, जी सेवन संरक्षण मंत्र्यांची पहिली बैठक नेपल्स इटली या ठिकाणी आणि जागतिक मृदा परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. पुरुष हॉकी ज्युनियर एशिया कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश. तर भारतीय संघाने या ठिकाणी पुरुष हॉकी ज्युनियर एशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. कोणाला हरवून? तर पाकिस्तानला हरवून. कोणाला हरवून? पाकिस्तानला हरवून. कोण हरलं? पाकिस्तान हरलं. तर पाकिस्तानला हरवून या ठिकाणी भारतीय संघाने पराभव या ठिकाणी त्यांचा करून पुरुषांच्या ज्युनियर आशिया चषकाचे विजेतेपद पटकावलेलं आहे.
भारताने पाचव्यांदा फायनल जिंकली आहे. यापूर्वी आपल्या भारतीय संघाने दोन हजार चार, आठ, पंधरा, तेवीस आणि आता लेटेस्ट चोवीस मध्ये विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पी आर श्रीजेश हे भारताच्या ज्युनियर हॉकी संघाचे प्रशिक्षक आहेत. ते प्रशिक्षक झाल्यानंतर भारताने पहिल्यांदाच या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे आणि या ठिकाणी या स्पर्धेतील भारताची ही विजेतेपदाची हॅट्रिक आहे. आणि हॅट्रिक कशी झाली? पाकिस्तानला हरवून या ठिकाणी हॅट्रिक झालेली आहे. पर्याय क्रमांक डी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे खेळासंदर्भात, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या खेळामध्ये जे काही विजेतेपद जिंकलेले देश असतील, संघ असतील त्याच्यावरती चर्चा करूया. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस सर्व्हिसेसने जिंकली. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस मुंबईने जिंकली. छप्पन्नाव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीस महिला आणि पुरुषांचं दोन्ही जिंकलं महाराष्ट्राने. Men's A F C under twenty three जपानने जिंकली. गल्फ युथ गेम दोन हजार चोवीस यू ए ईने जिंकलं. इंडियन सुपर लीग दोन हजार तेवीस चोवीस मुंबई सिटी एफ सीने जिंकलं. थॉमस कप दोन हजार चोवीस चीनने जिंकलं. उबेर कप दोन हजार चोवीस चीनने जिंकलं. ला लिगा दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिदने जिंकलं. तिसावी सुलतान अजलान शाह करंडक स्पर्धा जपानने जिंकली. चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पंजाबने जिंकली आणि पुरुष हॉकी ज्युनियर एशिया कप दोन हजार चोवीस भारताने जिंकली आहे पाकिस्तान या देशाला हरवून. पाहूया पुढचा प्रश्न. भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत संयुक्त आयोगाच्या स्थापनेसाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? पर्याय क्रमांक सी कुवेत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि त्यांचे कुवेती समकक्ष यांनी या ठिकाणी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केली आहे. हायड्रोकार्बन्स, आरोग्य आणि कॉन्सुलर बाबींमध्ये विद्यमान क्लस्टरचे निरीक्षण आणि देखरेख याच्या अंतर्गत असणार आहे. कुवेत या देशासोबत या ठिकाणी या करारावरती स्वाक्षरी केली आहे. कुवेत ज्या देशाची राजधानी आहे कुवेत सिटी, चलन आहे कुवेती दिनार आणि वर्तमानमधील पंतप्रधान आहेत अहमद अल अब्दुल्लाह अल सबाह असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. हरियाणाचे वर्तमानमधील राज्यपाल बंडारू दत्तात्रय यांनी कुरुक्षेत्र या ठिकाणी आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाचे उद्घाटन केले. दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवामध्ये कोणता देश भागीदार देश असणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टांझानिया हा देश या ठिकाणी दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवामध्ये भागीदार देश असणार आहे. टांझानिया ज्या देशाची राजधानी डोडोमा आहे, चलन आहे टांझानियन शिलिंग, अध्यक्ष आहेत सामिया सुलुहू हसन आणि पंतप्रधान आहेत कासिम मजलिवा असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी सशस्त्र सेना ध्वज दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजेच सात डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. शूर आणि मृतांचा सन्मान करणे, दिग्गज आणि शूरांना अभिवादन करणे तसेच देशातील नागरिक आणि सशस्त्र दल यांच्यातील पारंपरिक बंध या ठिकाणी वाढवणे हा या दिवस साजरा करण्याचा मागचा मेन उद्देश आहे. जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये कॅबिनेटच्या संरक्षण समितीने ठरविल्यानुसार या दिवसाला सशस्त्र सेना ध्वज दिवस असं या ठिकाणी नाव देण्यात आलेलं होतं. तर दरवर्षी सात डिसेंबरला आपण या ठिकाणी सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला अल्टर अल्टार प्रदर्शनासाठी टर्नर पारितोषिक मिळालेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जसलीन कौर यांना या ठिकाणी त्यांच्या एकल प्रदर्शनासाठी या टर्नर पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलं आहे. जगातील सर्वात प्रतिष्ठित प्रशंसनीय समकालीन कलांपैकी ही एक या ठिकाणी कला आहे, आर्ट आहे. ते सादर करण्यासाठी त्याच्या प्रदर्शनासाठी जसलीन कौर यांना या ठिकाणी टर्नर पारितोषिकाने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, B R I, B R O म्हणलं नाही, border road organisation, B R I म्हटलं आहे, बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह. याच्यावरती चीनसोबत कोणता देश या ठिकाणी फ्रेमवर्क जे काय आहे, फ्रेमवर्क करार त्याच्यावरती स्वाक्षरी केली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जे काही बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह आहे त्याच्यासोबत कोणासोबत, चीन देशासोबत नेपाळने या ठिकाणी या करारावरती स्वाक्षरी केलेली आहे.
नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणता देश लैंगिक कामगारांना या ठिकाणी प्रसूती रजा, पेन्शन, आरोग्य विमा देणारा जगातील पहिला देश या ठिकाणी बनलेला आहे? चांगली गोष्ट आहे. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बेल्जियम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, बेल्जियम हा देश लैंगिक कामगारांना प्रसूती रजा, पेन्शन, आरोग्य विमा देणारा जगातील पहिला देश बनलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या कायद्यामध्ये कौटुंबिक फायदे, वार्षिक सुट्टी, ग्राहकांना नकार देण्याची क्षमता, कायद्याच्या अटी सेट करणे आणि कोणत्याही क्षणी कृती थांबवणे समाविष्ट आहे. दोन हजार बावीस मध्ये लैंगिक कामांना गुन्हेगारी घोषित केल्यानंतर सादर करण्यात आलेला हा एक ऐतिहासिक कायदा लैंगिक कामगारांना इतर व्यवसायाप्रमाणेच संरक्षण मिळण्याची खात्री देतो. तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बेल्जियम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, सी I I म्हणजेच काय? कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय उद्योग परिसंघ, यांनी काय केलं आहे? कचऱ्यापासून मूल्यावर आंतरराष्ट्रीय परिषदेचे कोणते संस्करण आयोजित केले होते? तर पर्याय क्रमांक ए, नवव्या क्रमांकाचं या ठिकाणी एडिशन संस्करण आयोजित केलेलं होतं. कोणी? भारतीय उद्योग परिसंघाने, ज्याची स्थापना अठराशे पंच्याण्णवला झाली. अध्यक्ष आहेत संजीव पुरी, महासंचालक आहेत चंद्रजीत बॅनर्जी आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे कितवे या ठिकाणी मुख्यमंत्री झालेले आहेत? अठरावे, विसावे, एकविसावे की चोवीसावे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.